Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Saswad येथील doctor Babasaheb Ambedkar centre of excellence या अभ्यासिकेतील स्पर्धा परीक्षेत यश संपादन करणाऱ्या युवक युवतींचा आमदार संजय जगतापांच्या हस्ते करण्यात आला सत्कार. सासवड येथे सासवड नगर परिषदेच्या माध्यमातून doctor Babasaheb Ambedkar centre of excellence या अभ्यासिकेचा लाभ घेत या अभ्यासिकेतील विद्यार्थ्यांनी M P S C, U P S C या सोबतच विविध स्पर्धा परीक्षांमध्ये मोठ्या प्रमाणात यश संपादन केलं. या युवक युवतींचा आमदार संजय जगतापांच्या हस्ते सत्कार समारंभ संपन्न झाला. हा सत्कार समारंभ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात पार पडला. सासवड नगर परिषद व doctor Babasaheb Ambedkar centre of excellence यांच्या संयुक्त विद्यमाने पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगतापांच्या हस्ते या युवक युवतींचा सत्कार समारंभ संपन्न झाला. या भावी अधिकाऱ्यांच्या स्पर्धा परीक्षेमध्ये यश संपादन करणाऱ्या या युवक युवतींच्या पाठीवरती शाबासकीची थाप आमदार संजय जगतापांच्या माध्यमातून सत्कार करून doctor Babasaheb Ambedkar centre of excellence व सासवड नगरपालिकेने दिलेली आहे. या सत्कार समारंभावेळी पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांनी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेत अपयश आल्यास आत्मविश्वास ढळू देऊ नका असं आवाहन करत स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणारं एक अप्रतिम असं भाषण केलेलं आहे. आपल्या चावडी न्यूजच्या चॅनलवरती आमदार संजय जगताप यांचं हे भाषण देखील उपलब्ध आहेच. काल जो सत्कार समारंभ पार पडला या सत्कार समारंभात आमदार संजय जगताप हे प्रमुख पाहुणे होते. यासोबतच माजी नगराध्यक्ष मार्तंड भोंडे, माजी उपनगराध्यक्ष यशवंत जगताप, अनिल गद्रे, संदीप टिळेकर, कैलास दिवार, रवींद्र जगताप, गौतम बेंगाळे आदी उपस्थित होते. यावेळी ज्या युवक युवतींचा सत्कार करण्यात आला त्यामध्ये सागर जाधव, कर निर्धारक नगर परिषद, श्रीनाथ राजकुमार भोंगळे, नगरपालिका शिक्षक, ओंकार महानोर ओंकार मनोहर कोंडे, कर निरीक्षक एस टी I, Parth Sudam Gosavi, कालवा निरीक्षक, संदेश हनुमंत जगताप, कनिष्ठ रचनाकार, रामदास भीमसेन फडतरे, कालवा निरीक्षक, Pravin Ravikant कळसाईत, कनिष्ठ सहाय्यक, कल्याणी विकास जगताप, सहाय्यक व्यवस्थापक I B P S, Ashwini Vikas Rathod, सहाय्यक स्थापत्य अभियांत्रिकी, दत्तात्रय बाळासो कुंभारकर, कृषी अधिकारी, सायली धुमे, कर निर्धारक.
माननीय आमदार संजय जगताप सरांच्या हस्ते या ठिकाणी कल्याणी जगताप यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. Okay, have त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि ओके दीदी सत्कारमूर्तींचे अभिनंदन. खाली चेहऱ्यासमोर आहे. Okay, have look please. Okay, have look please. Gadre sir. काका. ओके, नाना साहेब.
या स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा आमदार संजय जगतापांच्या हस्ते सत्कार समारंभ संपन्न झाला.
यापुढील One more.
यावेळी या यश संपादन करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता.
One more. Hip hip.
विद्यार्थ्यांचा आपल्या पाल्याचा अशा पद्धतीने जाहीर सत्कार होत असताना त्या आपल्या पाल्याने किती मेहनतीने हे यश संपादन केलेलं आहे आणि त्याच्या या यशामध्ये सासवड नगर परिषद, Doctor Babasaheb Ambedkar centre of excellence आणि पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांच्या माध्यमातून कौतुकाचा वर्षाव होताना बघत या गुणवंत विद्यार्थ्यांच्या पालकांच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू उभे राहिले.
Okay, have look please. Gendre Saheb. यानंतर पुढील सत्काराकडे आपण जातो, ज्यांची सोलापूर महानगरपालिकेच्या ज्युनियर असिस्टंट पदी निवड झाली. आजचे सत्कारमूर्ती प्रवीण रविकांत कळसे त्यांनाही या ठिकाणी सन्मानित केलं जातं.
या पालकांनी कृतार्थ भावना व्यक्त केलेल्या आहेत.
जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं अभिनंदन आणि स्वागत करायचं.
एकंदरीतच या गुणवंत विद्यार्थ्यांचा हा सत्कार समारंभ हा ग्रामीण भागातील स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या युवक युवतींसाठी अतिशय प्रेरणादायी ठरणारा आहे.
माननीय आमदार संजय जगताप सरांच्या हस्ते या ठिकाणी कल्याणी जगताप यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. Okay, have look please. त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.